मी स्वतःला सिद्ध केले आहे, त्यामुळे मला कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाहीये, असा टोला नितीन गडकरी यांनी आम आदमी पक्षाला लगावला आहे. पूर्ती समूहाच्या भ्रष्टाचाराविरोधात आपच्या अंजली दमानिया ह्या पुराव्यासहित नितीन गडकरी यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. या प्रश्नाचं उत्तर देताना गडकरी म्हणाले, माझ्यावर कोण काय बोलतं याचा मी फारसा विचार करत नाही. कोणाला काय करायचे ते करू द्या, मला कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाहीये. आप ही क्षणिक फेज आहे. अण्णांच्या आंदोलनाचा त्यांना दिल्लीच्या निवडणुकीत फायदा झाला आहे, पण लोकसभा निवडणुकीत आपचा फारसा प्रभाव पडणार नाही, असा टोलाही गडकरी यांनी आपला लगावला आहे.
आपचा कितपत परिणाम होईल असं वाटतं?
हा,
आपचा नॅशनल लेवलला कितपत बाकी वेगवेगळ्या राज्यांमध्ये आपला?
तर मी दिल्लीचा प्रभारी होतो, मला नाही वाटत काय. मी जेव्हा आता लोकांचं चित्र पाहतो आहे, काय आहे की पॉलिटिकल एस्टॅब्लिशमेंटच्या विरुद्ध जनतेत क्रोध आहे, पण शेवटी कोणी जरी पॉलिटिकल पार्टी तयार केली तर त्याचे कॉम्प्लिकेशन आहेतच. आणि शेवटी सगळे नेते भ्रष्ट, सगळे पार्ट्या चोर, सगळे नालायक, आम्ही चांगले, असं कुठे होत नाही. No one is perfect and no one can claim that he is perfect. Deterioration सगळीकडे आहे, म्हणजे राजकारणात आहे, समाजकारणात आहे, शिक्षणात आहे, पत्रकारितेत आहे, ज्युडिशरीत आहे, पोलीसमध्ये आहे. हा सोशल प्रॉब्लेम आहे. त्यामुळे व्यक्ती व्यक्तीवर संस्कार करून चांगली माणसं निर्माण होणं आणि ती समाजाच्या सगळ्या क्षेत्रात जेव्हा काम करतील तेव्हा गुणात्मक परिवर्तन होईल. त्यामुळे काही काळात असे मला आठवतं, शरद जोशींच्या शेतकरी संघटनेचं एकेकाळी आमच्याकडे विदर्भात खूप मोठं काम होतं, एक एक लाखाच्या सभा व्हायच्या. मग नंतर शरद जोशी हिंगणघाटहून उभे होते तर शिवसेनेच्या एका तरुण मुलाने त्यांना हरवलं. त्यावेळी वर्धा जिल्ह्यात त्यांचा खूप जोर होता. त्यामुळे अशा फेज राजकारणात येतात, त्या क्षणिक असतात. तेव्हा आम आदमी पार्टी ही एक फेज आहे आणि ज्या प्रकारे ते सध्या सुरू आहे, मला नाही वाटत की भारताच्या परिस्थितीला पर्याय म्हणून ती पार्टी उतरू शकते. आणि त्यामुळे निश्चितपणे आज पोलरायझेशन काँग्रेस आणि भाजपमध्ये आहे. आणि निश्चितपणे दिल्लीमध्ये पण मी आता तिथला प्रभारी होतो, या दिल्लीच्या खोलात जाऊन मी सगळं बघत होतो. मला विश्वास आहे की जे काही लोकांनी जरी त्यावेळी मतं दिली असली यांना, तरी पण लोकसभेच्या वेळी ती मतं त्यांना मिळतील असं काही नाही.
एकीकडे शरद पवारांची स्तुती करताना गडकरी म्हणाले की पवार हे शेतकऱ्यांच्या तसेच इतर प्रश्नांवर देखील कायम सकारात्मकच प्रतिसाद देतात, तर दुसरीकडे टोल प्रश्नांवर बोलताना नितीन गडकरी म्हणाले, टोल मुक्त महाराष्ट्र कसा करायचा हे तुम्ही गोपीनाथ मुंडे यांच्याकडूनच विचारून घ्या, ते अनुभवी नेते आहेत. त्यांनी हे विधान काहीतरी विचार करूनच केले असेल.
मला असं वाटतं की आमच्या दोघांची भूमिका बरोबर आहे, पण तुम्ही समजून न घेता आमच्यात भांडणं लावण्याकरता लिहायचा प्रयत्न करता म्हणून प्रश्न निर्माण होतो. असं आहे, गोपीनाथराव सारख्या अनुभवी माणसाने जेव्हा सांगितलं की टोल आम्ही रद्द करू, या अर्थी त्यांनी काहीतरी नक्कीच विचार केला असेल आणि त्याचं सोल्युशन ते काहीतरी बोलले आहेत, ते तुम्हाला देतील. मी असं मांडलं होतं त्यावेळी की टोलचा कॉन्ट्रॅक्ट होतो एक प्रोजेक्ट, कारण मी BOT टोलचा जन्मदाता आहे महाराष्ट्रातला, देशातला. म्हणजे पहिलं टोलचं बाळ जे जन्माला आलं त्याचं पितृत्व माझ्याकडे असल्यामुळे मी त्याची भूमिका सांगतो काय झालं. ठाणे भिवंडी बायपास हा देशातला पहिला रोड त्यावेळी बांधला गेला. हे मजबुरीतून आलेलं धोरण आहे. म्हणजे कुठलाही टोल रोड बनवणं हे खुशीने आलेलं नाही आहे. तुम्ही घराकरता कर्ज घेता, गाडी करता कर्ज घेता, तर ते काय तुमच्याजवळ कॅश असेल तर तुम्ही कशाला कर्ज घ्याल? पण जेव्हा तुमच्याजवळ पैसे नसतात तेव्हा तुम्ही कर्ज काढून घर घेता, कर्ज घेऊन घर. तसंच हे रोडचं आहे. त्यामुळे मुंबईतले 55 उड्डाणपूल बांधले गेले. हे जर आपण प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट नसते आणली तर आत्ता देखील म्हणजे 25 वर्ष देखील ते बांधले गेले नसते. त्यामुळे पुणे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे गव्हर्नमेंटच्या बजेटमधून आज बांधला, हा अजून आपल्याला पुढे अजून 5-10 वर्ष बांधता आला नसता. मग 10 वर्षात त्यावेळी 8 तास लागायचे आणि तुम्ही किती वेळ खोळंबायचे, ती परिस्थिती बघून ऍक्सिडेंट किती व्हायचे, सरकारजवळ पैसा नाही, लोकांना त्रास होतोय, त्यातून हा पर्याय पुढे आला. आता असं की कुठल्याही कामामध्ये कॉस्ट ऑफ the project म्हणजे त्या रोड किंवा पुलाची किंमत, त्याच्यावर एक्झिस्टिंग बँकेचं इंटरेस्ट 15% 16% आणि त्याचबरोबर त्याचा 20% प्रॉफिट असं गृहीत धरून त्याचा IRR काढतात, इंटरनल रेट ऑफ रिटर्न. आणि या इंटरनल रेट ऑफ रिटर्नमध्ये तो जर 9-10च्या वरती असेल तर टोलवर प्रोजेक्ट इकॉनॉमिकली व्हायबल आहे, आणि तो IRR जर त्याच्या खाली असेल तर मग त्याला आपल्याला सरकारकडनं बजेट म्हणून सप्लिमेंट करावं लागतं. मुळामध्ये कसं आलं की त्यावेळी टोल पॉलिसी करताना मुळात टोल देणारे हे लोकच 2% आहे. म्हणजे आता ती संख्या थोडी वाढते आहे गाड्यांची. आपण स्कूटरवर टोल नाही, ऑटोरिक्षा ही पॉलिसी मी असताना ठरवली की महाराष्ट्रात स्कूटरवर टोल नाही, ऑटोरिक्षावर टोल नाही, बैलबंडीवर टोल नाही, ट्रॅक्टरमध्ये कृषी सामान असेल तर काही गहू त्यांना टोल नाही, अशी पॉलिसी होती.
पुणे श्रमिक पत्रकार संघाने आयोजित केलेल्या वार्तालाप या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी बोलत होते.